नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण उन्हाळी वाळवणातला तिसरा प्रकार उडदाचा वडा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण दोन किलो प्रमाणामध्ये उडदाचा वडा बनवत आहोत, तर त्यासाठी मी दोन किलो उडदाची डाळ रात्रभर भिजवून घेतलेली आहे. ही डाळ आपण दोन ते तीन तास सुद्धा भिजवू शकतो. तर डाळ छान अशी भिजलेली आहे. आता या डाळीला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर दोन किलो प्रमाणामध्ये मी चार चमचे मीठ घालून घेत आहे. मीठ घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे, म्हणजे मीठ जे आहे ते आपल्याला या मिश्रणाला लागलं पाहिजे असं फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी फिरवून घेत आहे. हे मिश्रण आता वडा टाकण्यासाठी तयार आहे. वडा आपल्याला उन्हामध्ये घालून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी टेरेसवरती ट्रान्सपरंट असा कापड अंथरून घेतलेला आहे, त्यावरती तेल पाणी घालून घेतलेला आहे, म्हणजे वडे खाली कापडाला चिटकणार नाही आणि उलटायला सोपे जातील. तर अशा प्रकारे मी वडे घालून घेत आहे. थोडे मोठे मोठेच आपल्याला हे वडे घालून घ्यायचे आहेत आणि राहिलेले सर्व वडे मी आता घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी उडदाचा वडा घालून घेतलेला आहे. याला छान आपल्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळू द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता उडदाचा वडा मस्त कडकडीत वाळलेला आहे. दोन ते तीन दिवस मी छान वाळवून घेतलेला आहे. याची भाजी खूप मस्त लागते. उडदाचा वडा कसा बनवायचा याची सगळी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. सोपी पद्धत आहे, खूपसं सामान असं याला लागत नाही. तर नक्की बनवून बघा उन्हाळी वाळवणाचा हा प्रकार. तर कसा वाटला तुम्हाला उन्हाळी वाळवणाच्या सिरीजचा हा तिसरा प्रकार कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.